भगवान की जय। महारुद्र बजरंग बली हनुमान महाराज की। पार्वती पते शिव हर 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 महादेव। सच्चिदानंद सद्गुरु नराश्याम महाराज की जय। सज्जनो, बऱ्याच वर्षापासून, मला नक्की आठवना, 25-20, आता हे तुम्हाला दादाला माहीत आहे किती वर्षापासून चालतं ते, पण दोन तप झाले एवढं नक्की आहे. हे सगळी कृपा एक लक्षात घ्या, तुम्हा सगळ्यांच्या पायावर माझं डोकं आहे, सगळ्यांच्या. दोनच गोष्टी लक्षात ठेवा फक्त, दोनच. आयुष्यात तुम्ही मी जे काय आपण करतो ते करालेलं योग्य आहे एवढंच बघायचं, चुकून कधी करायचं नाही. नावं ठेवतील तुम्हाला कोणी काही म्हणतील, अजिबात नाही, तो एवढा समर्थ आहे. दोन गोष्टी कोणत्या? कारण श्रीमद भागवत कथेमध्ये दशमस्कंदामध्ये दोन विषय आहेत, मी तेवढा विषय सांगणार आहे, दोनच मिनिटात तुम्हाला सांगतो. एकच, संताची निंदा आणि देवाशी कपट, या दोन जर गोष्टी झाल्या ना, मारुतीराया साक्ष आहे, गरिबी आल्याशिवाय आहे ना दरिद्री. आता ते घंटा लागते सांगायला, आपल्या भागवतात सांगतो दादा, लांबलचक सांग, आलं का लक्षात? पण दोनच गोष्टी ठेवा आणि मन असं निर्मळ करा, स्वच्छ मनानं पवित्र अंतःकरणानं माझ्या सद्गुरुनाथाकडे चला. जिथं आपण समाधी एवढी जाज्वल्य आहे, गुरु महाराज एवढे जाज्वल्य आहेत आपले, अजिबात पर्वा करायची गरज नाही, सगळं करून घेतात ते. आणि तुम्हाला विनंती आहे ना, गडगेकर दिंडी, आमचे हरिभक्त परायण शिवाजी पाटील दुगावकर जे आहेत, मला 12 जूनला अटॅक आला होता. उगाच असंच काहीतरी काही होते, आता वय झाल्यानंतर असं काहीतरी होतंय. मला वाटलं आता नको, पण आजार असल्यामुळे कशाला. शिवादादा तयार झाले, त्याला सगळ्यांनी, आमचे बालासाहेब पाटील सुरुवातीलाही मलाच काढायला लावले होते, आहे ना. कोण होता? पण महाराजांना गाडी दिली त्यावेळेला होतो कोण? आमचे दुगावचे विठ्ठलराव पाटील, आमचे हरिभक्तपरायण बालासाहेब पाटील उमरगावकर, छिद्रावर सेठ आणि गडगेकर, आहे ना. शेवटी गडगेकर फर्स्ट तर तुम्हीच होते ना, फर्स्ट तर विठ्ठलराव पाटीलच होते. नाही तुम्ही मी गाडीहून पडावून मार घ्यायला लागो, खरं आहे काय? कोणाला खरं वाटतं? ऍक्सिडेंट झाला नांदेडमध्ये आमचा. असो, ते सगळी सगळी कृपा माझ्या सद्गुरुनाथाची आहे. हे आणि ते काहीच करू नका, फक्त एक स्वच्छ मन, यानं असा त्यानं तसा निंदा जर केली इमानदारीनं, शपथ घेऊन सांगतो, गरिबी आल्याशिवाय राहणार. संताची निंदा आणि देवाशी कपट. कोण केलं कपट? कपट केला सुदाम्यानं, दारिद्र्य आले. निंदा केली, यादव कुळ नष्ट झालं म्हणालो. कोण? स्वतः कृष्णाचं सगळं खानदान नष्ट केलं, देवानंच केलं. ते का एक तास लागतं ते नाही सांगणार तुम्हाला. सांग आपल्या गुजरीला सांगलो की भागवतामध्ये, आता असं लक्षात बघा. असो, पण तुम्हाला विनंती आहे, आता एक सूचना आहे, मस्त जाताना आनंदानं भगवंताचं तुम्ही माझ्या भजन म्हणत चला. कुणाची वस्तू सापडली तर त्याला द्या. मी आता जास्त प्रवचन करणार नाही.
कुणाची वस्तू सापडली तर तुम्ही महाराजाकडे द्या, मी सोबत आहे, माझ्याकडे द्या. किंवा आपले संभाजी पाटील आहेत आमचे गुजरीचे, काय स्वयंसेवक आमचे गोळेगावकर, म्हणजे आमच्या टाळकऱ्याला कोणालाही द्या काही सापडलं तर, पण आपण घ्यायचं नाही. रस्त्यानं जात असताना कुठं काही भेटलं, काही कुठं खायचं दिसलं, कोण्याही गाडीमध्ये ऊस ओढ हे ओढ असलं काही करू नका, आनंदानं भजन करत चला. बस सद्गुरुनाथ नारायण आपल्याला सहाय्य होतात, म्हणून आनंदानं भजन करत चला. सच्चिदानंद सद्गुरु नराश्याम महाराज की जय. यानंतर
बाहेर गावून आलेल्या सर्व पदयात्रिकांना विनंती आहे, महाप्रसादाची व्यवस्था.
ते म्हणायचं असेल तर ये ना लवकर, ते जेवणाच्या आधी स्तोत्र म्हणा नराश्याम महाराज, तर मन पटकन आम्हाला जायला उशीर झाला. स्तोत्राला किती तिचा जीव राहिला तर अजून भूत बंद झालं तर कसं? मला घरी जावं लागतं.
नराश्याम योगी असे शुद्ध नामे, चमत्कार देती मोमोक्षे सदामी. सदा सर्वदा अभ्यासासे जयाचा, नमितो पदाला नराश्याम साचा. पहावी तरांगी सदाचार कर्म, करी दंडोनिया इंद्रिये दे धर्म. जपाला तारी मालिका सद्गुरूचा, नमितो पदाला नराश्याम साचा. असे मुख्य वर्णिले हे वेदवाणी, गुरुपदी निश्चय तो मनाचा, नमितो पदाला नराश्याम साचा. द्रष्टाशी पाहे द्रष्टाशी राहे, स्वयं दर्शनी मुक्त हो निराहे. उल्हास वाहवा हृदय रत्नाचा, नमितो पदाला नराश्याम साचा. भवापासुनी सोडवावे जीवाला, असे कल्पतरू जन्म घेती मयुला. न राम देतो श्याम गोकुळीचा, नमितो पदाला नराश्याम साचा. असे येवती पुण्यभूमी स्थितीला, उपवासना शक्ती आणि शिवाला. उत्सव आशे श्रावण वद्य पंचमीला, नमितो पदाला नराश्याम साचा. अद्याप पाहता जनलोक येती, प्रसाद तीर्थे सदा मुक्त होती. महिमा असा ह्या गुरुच्या पदाचा, नमितो पदाला नराश्याम साचा. नराश्याम अष्टका तो जो सुमरितो, गुरुमुक्त त्या मानवाशी शीघ्र देतो. पदी अर्पिला देह शक्ती सुताचा, नमितो पदाला नराश्याम साचा. नराश्याम महाराज.
सद्गुरु नराश्याम महाराज.
बजरंग बली हनुमान महाराज की जय. परमेश्वर महाराज की जय. या पदयात्रेतील आलेल्या सर्व भाविक भक्तांना नम्रतेची विनंती आहे, प्रसादाची महाप्रसादाची व्यवस्था याच ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी बसून घ्यावं.